जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सोयाबीनची भाजी.
फ्रोझन सोयाबीनच्या बिया आहे, ह्याला मी फ्रीज करून ठेवलं होतं फ्रीझरमध्ये. ह्याला थोडं असंच पाण्यामध्ये ठेवायचंय. ह्याच्यात एक वाटी पाणी घालून ह्याला शिज शिजवायला ठेवायचंय. ह्याला तीन शिट्टे द्यायचे. तीन शिट्टे झाले, आता त्याला बंद करून घेऊया. हे एक टोमॅटो ह्याला थोडस चिरून घेतलेलं आहे. ह्याच्यात थोडस तेल घालून घ्यायचंय, थोडस खोबऱ्याचं खीस. आता ह्याला बारीक वाटून घ्यायचंय. हे कढई गरम करून घेतलेलं आहे, ह्याच्यात थोडं तेल घालून घेऊया. थोडस हिंग, थोडीशी जिरी मोहरी आणि एक कढीपत्त्याचे पानं. आता हे टोमॅटोची ग्रेव्ही याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. हे पाय सोयाबीनचे बिया शिजून झालेलं आहे. हे शिजून झालेलं आहे, ह्याचं पाणी काढायचं नाहीये. आवडीनुसार तिखट घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ आम्ही लावून घालतोय. थोडीशी हळद पूड. आता या सोयाबीनचे बिया आणि त्याचे पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे कढईमध्ये. आता याला मिक्स करून घ्यायचंय. ह्याला नीट शिजून शिजून घ्यायचंय. थोडीशी कोथिंबीर. हे झालं, आता गॅस बंद करून घेतलेलं आहे. आता याला काढून घेऊया. हे झाली आपली सोयाबीनच्या बियाची भाजी तयार. ही मक्याची भाकरी, याची रेसिपी तुम्हाला आमच्या चॅनलवर जाऊन भेटेल. हे ही भाजी भाकरी सोबत, चपाती सोबत, कशासोबतही छान लागतं.
मी थोडं टेस्ट करून बघतो. वाव, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.